बाळ फ्री श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार गेल्या चाळीस वर्षात प्रथमच देवगड हापूस आंब्याबाबत एवढं विदारक चित्र देवगड मध्ये दिसून येत आहे मंत्री नितेश राणेंनी हापूस आंब्याचा मुद्दा मंत्रिमंडळाच्या बैठकीत लावून धरल्यानं आंबा बागायतदार आणि पंचायत समितीचे सदस्य सदाशिव ओगले यांनी त्यांचे आभार मानले मला वाटतं माझ्या आठवणीत आज जवळजवळ चाळीस वर्ष आंब्यात आम्ही काम करतोय पण यावर्षी जे आंब्याचं चित्र एकंदर पूर्ण देवगड तालुक्यात कोकण म्हणून आपण जिल्ह्यात किंवा कोकण पट्टी अत्यंत विदारक चित्र आहे लाखो रुपयाची फवारडी ही त्या कलमांवर केलेली आहे आणि मुदलात मला वाटतं दहा टक्के नाही दोन टक्के सॉपैकी नाही अशा अनेक बागा ह्या ओस पडलेल्या आहेत आमची स्वतःची जी सत्तावीसशे कलमं आहेत त्या सत्तावीसशे कलमांवर खर्च आला आहे बारा लाख रुपये आणि तिथे बारा लाख रुपयाचे आंबेसुद्धा नाही अशी परिस्थिती आहे आज एक चांगली बातमी ऐकायला मिळाली या राज्याचे मत्स्यबंदर विकास मंत्री आमचे मित्र नितेशजी राणे या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा मुद्दा लावून धरला आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवाभाऊनी यावर एक कमिटी गठीत करू असं आश्वासन दिलं आहे मला वाटतं पालकमंत्र्यांनी जो आवाज उठवला आहे आमच्या सगळ्यांच्या भावना ह्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत व्यक्त केल्या आहेत आणि आम्हाला खात्री आहे की निश्चितपणे आंबा दरला अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत ह्याचा निश्चितपणे काही प्रमाणात तरी नुकसान भरपे देण्यासाठी शासन आदेश करेल मला वाटतं आंबा बागायतदारांच्या व्यथा ह्या अनेक आहेत फक्त आपल्यामध्ये जे संघटितपणा पाहिजे तो नव्हता पण अलीकडच्या काही वर्षात हा संघटितपणा आलेला आहे आणि ह्या सगळ्याचं उत्तर म्हणून पालकमंत्र्यांनी जो विषय लावून धरला त्याबद्दल पालकमंत्र्यांना धन्यवाद द्यावे थोडे आणि हे राज्याचं मंत्रिमंडळ माहिती सरकार निश्चितपणे आंबा बागायतदारांच्या पाठीशी उभे आहेत आमची संघटनाशी क्रांतिकारी शेतकरी संघटना आहे माझी स्वतःची त्यांनी आम्ही मागणी करतोय सगळ्याकडे की ह्या बागायतदाराला ह्या नुकसानीच्या खाईतनं वरती काढायचा असेल तर सरकारने मदत केल्याशिवाय ठोस उपाययोजना केल्याशिवाय हा बागायतदार परत उठू शकणार नाही आज अनेक बँकांची कर्जं आम्ही दिली आहेत तीसुद्धा अडचणीत आहेत बँका अडचणीत आहेत शेतकऱ्याला अडचणीत आहेत त्याची वसुली करू शकत नाही आपण कारण मुळात जर माणसाला जर काही मिळालं नाही स्वतःच्या सुद्धा तर तो कुठनं भागवणार अशा प्रकारचं यक्ष प्रश्न ह्या बागायदारासमोर आज आम्ही उभा आहे मला वाटतं ह्या सगळ्यांच्या भावना मंत्रिमंडळात उठवण्याचं काम मांडण्याचं काम पालकमंत्री नितेश राणे यांनी निश्चितपणे चांगलं केलं आहे त्यांचं अभिनंदन आणि आम्हाला खात्री आहे की काही दिवसात आंबा नुकसान भरपाई ही या कोकणच्या बागायतदाराला मिळेल आणि काही प्रमाणात का दिलासा असे ना हा देण्याचा प्रयत्न शासन करेल त्याबद्दल आम्ही निश्चितपणे आशावादी आहोत हे खार होती जो बोर आला तो पूर्णपणे नपुसक बोर आला याचा परिणाम या आणि थ्रिप्स दोन्ही काय आता ह्याच्या शून्य आंबा पूर्ण मोरली होती चार चार वेळा पाणी म्हणजे ह्याच्यावर जवळपास हजार दोन हजार रुपये खर्च केले या क्रमांवरील दुसऱ्या इन्सेक्टिसाईड आणि आज त्याच्यात मुद्दा दहा आंबे सोन आहेत अशी देवळ तालुक्यातली नव्याण्णव टक्के बागायतदारांची परिस्थिती आहे